मुंबई महानगर परिसरातील रस्ते आणि मेट्रो प्रकल्पांना आता गती येणार आहे. एम एम आर डी एचा चाळीस हजार एकशे सत्त्याऐंशी कोटींच्या अर्थसंकल्पात नव्या घोषणा करण्यात आल्या आहेत. सत्त्याऐंशी टक्के निधी पायाभूत प्रकल्पांसाठी राखीव ठेवण्यात आलाय. मीरा रोड ते विरार, कांजूर मार्ग बदलापूर मेट्रो प्रकल्पाचं काम या वर्षात सुरू होणार आहे. ठाणे घोडबंदर रोड ते भाईंदरपर्यंत उन्नत रस्त्याचं काम सुरू होणार आहे. वसई विरार शहरात पाच रेल्वे ओव्हरब्रिज कामाचं बांधकाम होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आणि नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचा चाळीस हजार एकशे सत्त्याऐंशी पूर्णांक एक्केचाळीस कोटींचा अर्थसंकल्प महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी यांनी M M R D A सभागृहातील एका बैठकीत सादर केला. ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया, तीन नव्या मेट्रो मार्गाचं काम सुरू होणार आहे. एम एम आर डी अर्थसंकल्पात निधीची तरतूद तशी करण्यात आलेली आहे. तीन नव्या मेट्रो मार्गांचं काम आता सुरू होणार आहे. मेट्रो मार्ग चौदा कांजूर मार्ग बदलापूर हे काम सुरू होणार आहे. मेट्रो मार्ग दहा गायमुख ते शिवाजी चौक मीरा रोड या ठिकाणी सुद्धा काम सुरू होणार आहे. मेट्रो मार्ग तेरा शिवाजी चौक मीरा रोड ते विरार या मार्गाचं सुद्धा काम सुरू होणार आहे. एम एम आर डी अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात आली. मेट्रो मार्ग पाचचा विस्तार दुर्गाडी कल्याण ते उल्हासनगर असा सुद्धा एक मार्ग असणार. ठाणे घोडबंदर रोड ते भाईंदरपर्यंत उन्नत रस्त्याचं बांधकाम केलं जाणार. तर विरार सागरी किनारा प्रकल्पासाठी दोन हजार कोटींची तरतूद सुद्धा यामध्ये करण्यात आली आहे. निधीची तरतूद M M R D A अर्थसंकल्पामध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे. ऐरोली बोगदा ते कटाई नाका रोड तिसऱ्या टप्प्याचं बांधकाम सुद्धा केलं जाणार. वसई विरार मनपा हद्दीतील पाच रेल्वे ओव्हरब्रिज सुद्धा त्याचं सुद्धा बांधकाम केलं जाणार आहे. बदलापुरात कात्रप ते बेलवली दरम्यान आरोपी देखील केलं जाणार.